काळा कुट्टा अंधार.
जय श्रीराम.
राम राम मंडळी, आपण आता आलो आहे रायरेश्वर ते प्रतापगड ह्या गडकोट मोहीमसाठी. तर आपला आजचा पहिला मुक्काम होता तो रायरेश्वरच्या पायथ्याशी. तिथून आपली आता उतरणी चालू झाली, म्हणजे आपण प्रतापगडच्या दिशेनं आपण चाललो आहे. मग एक मुक्काम करू आपण पहिल्या दिशेनं चाललो आहे. चला मग लवकरच लवकर जाऊया. 3 दिवस आपल्याला लागणार आहे, 3 मुक्काम आपले होणार आहे. सगळं काही आपल्या या व्हिडिओमध्ये दिसन. जय शिवराय. अरे
चला पुढं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हे बघा, वारकरी आळंदीवरून आले. जशी पंढरपूरची वारी निघाली तशी गडकोट मोहीमची आमची धारकरी निघले आहेत आणि वारकरी वेशात, म्हणजे वारकरीचे आपले धारकरी वेशामध्ये चालले.
फक्त धारकरी वेशामध्ये चालले.
वारकरी आणि धारकऱ्यांचा संगम.
कसे दंड बिंड हातात एक नंबर ना.
आमची एकच इच्छा आहे की पुढल्या वारीला धारकऱ्यांनी सुद्धा वारीला यावं.
हां, लाल लाल माती रोडला. रायरेश्वरच्या आपण बरंच काही खाली उतरताना लाल लाल माती दिसती. वारकरी चालले धारकऱ्यांसोबत गाणे गात, त्रिशूळ भाले तलवारी यांच्या साहाय्याने थोडं थोडं पुढं रस्ता कापत कापत चालले.
निंबू.
लिंबू आता अफजल खान मारलाच. काठी दात घासाला.
चला दोस्ती राहू दे. चौरंग व्ह्यू आला पाहिजे.
हा.
चौरंग झाला पाहिजे.
कदाप तेच.
आम्ही आता नदीच्या पात्राशी आलोय. आम्हाला हा पूर्ण डोंगर चढायचा आहे, पूर्ण पूर्ण डोंगर चढणार आहे ह्याच एनर्जीत.
आता हा पूर्ण डोंगर आपल्याला चढायचा आहे.
मग काय चाललो आम्ही इथून मस्तपैकी. आता रायरेश्वरून खाली उतरलो आणि आता मध्ये आम्हाला रस्ता लागला ना, त्या रस्त्यात आम्हाला ना पायी पायी चालताना मस्त एक नदी लागली. त्या नदीला काय पाणी नव्हतं म्हणून नदी क्रॉस करून आम्ही त्या डोंगरावर चढायचं होतं आम्हाला फुल मोठा. त्या डोंगरावर तर काही किल्ला नव्हता, पण एवढं भारी जंगलातून आणि ट्रॅकिंग करत जायचं होतं ना, असं भारी वाटायचं. आणि आमचा बॉजा आमच्याकडंच एवढा जड बॉजा, 15-20 किलोचा आमचा बॉजा आमच्याकडं, तेवढं जायचं म्हणजे घेऊन एखादा पार डबल किल्ला.
इथून येतोय व्ह्यू खास.
चलो चढा. अरे पान चल.
वरती काढा, वरती चला.
काढला का?
मुझे सब दिखाई दे रहा है.
अरे मामा, रस्ता बघ अजून. अरे बॅनर घेणार आहे केले गेले
चलो. <laughs> आले पाहिजे तिकडून <laughs> एवढं लांब.
गाडी राहिली वाटतं माझी तिथे.
चल.
जय श्रीराम. त्याला स्टिक आणला नाही का?
एक जण मला म्हणतो होता, स्टिक नाही का तुझ्याकडं? मी आज एवढी स्टिक लांबवली मापच नाही, मग आखी स्टिकच लांबवून दिली. सगळेचे सगळे दिसत होते त्या खिंडीतून. या खिंडीत आम्ही चालताना असा अनुभव येत होता, या ठिकाणावरून आपले पहिले शिवरायांचे मावळे म्हणजे आपले पूर्वज याच ठिकाणावरून लढत किंवा अशी Gadkot Mohim आपण यासाठी करतो की नाही का ट्रॅकिंग वगैरे अनुभवायची होती आपल्याला त्यांची, ते कसे राहिले होते, जंगलातून कसा प्रवास केला होता, कसं त्यांनी जेवण केलं होतं, म्हणून आपण पण ते अनुभवायचं ठरवलं होतं. म्हणून ही Gadkot Mohim प्रत्येक वर्षी राबवली जाते. तर ह्या Gadkot मोहीमला तुम्ही यायलाच पाहिजे. Gadkot मोहीमला जर येत नसेल तर काय फायदा नाही, याच्यात आपल्या शरीराची अवस्था कळते. मग काय, जसं टॉपला पोहोचलोय असा भगवा ध्वज जो फडकत होता एक नंबर, असं मनाला शांती झाली की आपण कुठंतरी एका टॉपला पोहोचलोय. आणि वरून नजारा पाहतोय, बापरे एवढ्या वर आम्ही आलोय, बा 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 माप नाही. खाली सगळं खोल दरी होती आणि आम्ही डायरेक्ट एवढ्या वर चढलो होतो. म्हणजे एकदम एक अनुभव वेगळाच होता तो.
आणि तो कसा घालायचा?
दादू काढायची घालायची.
दारू काढून.
जरा
फक्त दारू.
दादू आणि का केस.
मागवा.
गडावर मस्तपैकी ताक ताक पण भेटते, पण अजून गड नाही हा, फक्त पठार आहे. अजून आपलं टार्गेट लय लांब आहे, जवळजवळ आज संध्याकाळ होईन.
तसे चढ
आताशी आम्ही रायरेश्वरावरून खाली उतरलो आणि वर चढलो दुसऱ्या डोंगरावर.
आणि वर चढलो.
ताक पाणी सगळं आहे. नाही पडली राम स्वर्ग स्वर्ग
स्वर्गात स्वर्ग सुख भोगल्याचा अनुभव येत आहे. साक्षात साक्षात स्वर्गसुख भोगल्याचा अनुभव येत आहे.
बस बस एकदम झाडाखाली एन्जॉयमेंट.
डबल तेच दाबायचं का?
हा इकडे घे. आता मस्तपैकी रायरेश्वरापासून खाली उतरून वर चढलोय आणि आता मस्त जेवण करायचंय.
आता सगळेच
जेवण करून आता अशी झोप येणार इथं. हा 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 स्वर्ग स्वर्ग.
स्वर्गातच आल्या, स्वर्गाचं फील साक्षात येत.
झऱ्यातलं पाणी सापडा सापडा सापडा. झरा कुठं आहे का? झरा सापडलं का? पाणी सापडलेलं आहे प्यायला, पण कुठं कुठं भरायचं? पाणी सापडलेलं आहे आपल्याला. मस्तपैकी बाटल्या भरून घेऊ 7-8-10.
कमंडलू भरूया. स्वच्छ एकदम पाणी काचगत आहे.
स्वच्छ पाणी सगळ्या बाटल्या भरून घ्यायच्या.
जगात कुठल्याच फिल्टरला या पाण्याची सर नाही.
एवढं खतरनाक फिल्टर आहे, जिवंत झरा आहे. कुठून पाणी येतंय बघा तुम्ही. मग काय थकले का? थकले का? जेवायचं अजून आपल्याला.
बसा बसा.
खाऊन घेऊ मग सुरू.
करा चालू.
केलं.
हे असले दशमी मुलायम मुलायम.
दशमी आहे का? तसंच पॅक करा.
हा हा.
उद्या आणि परवा स्टॉक आहे आपला.
चेहरा आमचा.
मिरच्या चटण्या काय काय आणलंय पोरांनी.
बघता का गाड्या,
वा काय आनंद.
काय तो स्वाद आहे.
आनंदच आनंद
या जेवायला मिरची आहे का?
आहे ना. मिरची खा,
आता निश्चिंतने पाऊल विसावा.
हे पहा, आता दुपारच्या झोपेची तयारी करत असताना हे सर्वजण असे जेवण वगैरे झाल्यानंतर.
झोपायचा आनंद घ्या सगळे. Good night. Ramakrishna Hari. जंगलात झोप. अंधार पडलो, वाघ बाहेर पड.
त्या उद्या खाऊ. काट्याचा पण एका म्हणजे जीव आहे.
मग
मा घुंगरं पडली, त्या काठीवर घुंगरं फेकून घेतलं लगेच. दोघांची घुंगरं पडली. तुझ्या काठी जीव नाही आमच्यावरती बरं का. होय रामा, पाहून बघू.
चल बुवा, सकाळी जी आपण हसत घेतली का नाही, ती ऑनलाईनच घेतलेली.
होय रामा. हेर खाते होते बाई, कसं असतं ते हेर खाते? एकटंच निघायची कुठं तरी.
रामा, चल पुढं, तू चालत चालत आम्हाला येऊ दे.
हाय,
साईडला असेल वाटलं.
पर्यंत जाऊन पटकन एक घेऊन ये.
आमची वाट कशी जंगला जंगलातून चालली, असं घनदाट जंगल आहे. अजून एक तास लागेल आम्हाला आमच्या टार्गेट पोचायला. एक तासात आपण जातोय आणि सपाट आणि खाली उतरायचं आहे. जातोय लवकरच. काळा कुट्टा अंधार आणि अशा जंगलातून आम्ही चाललोय. एवढं खतरनाक जंगल, झाडं पडलेले, झाडांच्या मुळ्या वाढलेल्या आणि आम्ही सगळे अशा
सगळ्या झाडावर शेवाळ आलेले आहे.
सगळे झाडावर शेवाळ आणि एकदम अंधार अंधार झालाय.
पावसाळ्यात किती पाऊस असेल इथं ह्याची कल्पना तुम्ही त्याच्यावरून करू शकता.
झोपा वो मेरे यारा, ओ बेदिलदार, जान भी हज.
कल्पना.
चला वेडाव.
जय श्रीराम.
काय हिवे <laughs>
बघा आणि बघतच राहा.
बघा आणि बघतच राहा. काय मस्त तो व्ह्यू, काय झाडी, काय वारकरी, काय दारकरी, सगळे एकदम मजेत.
काय ते काय ते वारकऱ्यांनी काय आपण पाहतो.
हो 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 हो. <laughs>
नाही हे वाईचे.
किती म्हणजे जागा
तर मग आलो असतो तुझ्याकडे.
चला खाली डायरेक्ट उडी,
हे असं घे, मी बघ, हे ऐक ना,
पंजी जम्पिंग.
असं घे, पूर्ण सर्कल घे, असं इथपर्यंत कॉर्नर.
वा.
सीन घ्या, सीन.
अरे काय खाली येऊ इथंच आहे.
नाही पुढं आपला संस्थेतला कॅमेरा बरा आहे. हे वाईचे सरदार, हे उमरजचे, हे नगरचे आणि आम्ही दाखवत नाही आम्हाला सेनापती मागे.
सरदार नाही, सेनापती. सध्या सेना चालू आहे.
चालूशी बंद करा ना.
हे दाबायचं परत.
हे माल घ्या.
आला आला. आम्ही जसं जसं चाललो होतो ना, घोषणा देत चाललो होतो एनर्जीत एकदम.
जय.
आणि काय, जसं ट्रॉफिक आमची संपली तसं मोकळा रस्ता लागलो, पण परत आम्हाला थोडं पुढे गेलो ट्रॉफिक लागणार होती. एवढी सिटीत राहत नाही एवढी इथं ट्रॉफिक आहे.
ए संदीप,
नाही लवकर.
राजा के संग संग झुमलो झुमलो शेरो कमे शेर यारो, <laughs> सच सच कहता हूँ.
नहीं है यहाँ, सिर्फ सिर्फ और सिर्फ शेरों का है इलाका है. यहाँ पर मोए मोए नहीं चल.
कॅमेऱ्याच्या नादात मी उलटा पालटा व्हायचो, लोटांगण घ्यायचो. <laughs> तुम्हाला सारखंच घेतो थोडे वेळ.
किती पहिला पुढच्या
ए पुढं पुढं थांब, पुढं थांब मित्रा मित्रा. अरे तिथं थांबायचंय.
कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा.
जंगल में शेर, बागों में मोर. जाऊ दे.
पिशवी गेली
खाली ठेवून जायचं नाही तर चला.
खोऱ्यात आता साताराच्या जिल्ह्याच्या अंडरमध्ये आलो. आम्ही जसं पहिल्या मुक्कामाच्या ठिकाण आलो ते जोर गावात, त्या गावात आलो. आम्हाला पाणी बिण्याची टँकर होत्या आणि एका नदीच्या कडाला आमचा राहायची सोय एकदम जंगलातच एकदम खालच्या खाली जमिनीवर लेवल होती.
रोहित आणि ते काय करतात?
हा आपला पहिला मुक्काम होता. या ठिकाणी व्याख्यान वगैरे काही नव्हतं, फक्त मुक्कामाचं ठिकाण होतं, झोपायचं वगैरे होतं आणि एकदम अशी एनर्जीत सगळे काही खाली झोपले. आम्हाला त्याच ठिकाणी भिडे गुरुजींचं दर्शन झालं. असं दर्शन झालं की बस माप नाही. जय हो. यानंतरच आपण मग आपला हा पहिला पार्ट होता. असे 3 दिवसाचे 3 व्हिडिओ काढले. तर आपली ही झाली पहिली व्हिडिओ. दुसरी व्हिडिओ लवकरच येईल, तोपर्यंत ह्या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद द्या. अरे म्हणलं पुढचं काय माहीत नाही.
ऐका ना, रोज भेळ चालली ते, रोज भेळ चालली ते.
मी समोर आले.
आता आपण जोर या गावात आलेलो आहे. आपल्याला इथं वर दिसतोय तो महाबळेश्वर आहे, तिथं आपल्याला उद्या वर चढायचं आहे.
रायरेश्वरला
आता आपण ही रायरेश्वरवरून प्रतापगडून खाली आलो. हे आता आमची मस्तपैकी भेळ तयार चालू आहे. लिंबू बिंबू
मस्त लिंबू चिरून
<laughs> मस्त.
अतिशय आनंद वाटतोय आणि खूप खूप छान वाटत.
हा हा. क्या आपके मसूड़े में दर्द है?
नहीं नहीं, नींबू है ना हमारे पास.
हमारे पास नेमड़ा नींबू है
लिंबू है, लिंबू का दोन
नींबू खा के दर्द कम कर सकते.
और ये हमारा आमचा हे नेमडा चाकू आहे.
हे त्याचं टोपण आहे कॅमेऱ्याचं, बंद करतो आता.
लिंबू तोडायला, लिंबू तोडायला.
मग दोन्ही पण.
आम्हाला बंद करू दे ना.